नंदा गोळे.
नंदा गोळे. परंतु तुम्ही गोळे, तुम्ही ह्या आर एस दमानी शाळेमध्ये किती वर्षापासून काम करतायत?
गोले गोले. स्टार्टिंगपासून, सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून काम करतायत. बरं, काल आठ तारखेला जो ह्या मुलींच्या बाबत जो काही प्रकार घडला, का त्यांना एक दो शारीरिक काही प्रॉब्लेम होता किंवा नव्हता, परंतु त्यांची जी काही असे कपडे काढून जी तपासणी केली, त्या संदर्भात तुम्हाला कोणी आदेश दिला?
हं. हां. हं. मॅमने दिलं.
मॅमचं नाव काय?
माधुरी गायकवाड.
माधुरी गायकवाड.
गायकवाड. हां, आता त्यांनी सांगितलं, मावशी बघा मुली सांगत नाही, माझं पण आहे का, मुली सांगत नाही यांना पिरियड आले का नाही आले, मुली सांगत नाही, यांना ने आणि चेक कर. मग आम्ही काय चेक करणार, शेवट तेच चेक करणार ना. मॅमनी सांगितलं चेक कर, ते जाऊन आम्ही चेक केले.
बरं, कित
याच्याबाबत मला काही
बरं किती मुलींना चेक केलं? कि किती वयाच्या मुली होत्या त्या?
होत्या नववी दहावीच्या दहावीच्या
नववी आणि दहावीच्या मुली होत्या. एकूण किती मुली होत्या?
पण आता मी सांगू शकत नाही, त्या पटापट पटपट जात होत्या, बऱ्याचशा होत्या.
बऱ्याचशा मुली होत्या.
हो.
बरं, मग त्यानंतर इथं जो प्रकार, मग तुम्ही च तपासणी केल्यानंतर त्यांना काय सांगितलं? काय प्रकार बाबा त्यांच्या लक्षात आलं तुमच्या?
हां, मग त्यांना सांगितलं नाही कोणाला नाही मॅम म्हणून कोणाला काही नाही आलेली किंवा नाही ते असं काही असं काही.
हां. म्हणजे जो आपल्या मुलीला वयामध्ये आल्यानंतर जो काही पिरियड काळ असतो, म्हणजे तो पिरियड आला होता की नव्हता याची शहानिशा करण्यासाठी.
हां, त्यांना काही हां नव्हता आला त्यातली, हां त्या हां आला होता का नव्हता, ते बाथरूमसाठी खूप घाण होती म्हणून. आणि ते पण मॅमला काही शंका कशी आली, त्या आतमध्ये बाथरूमला होत्या मॅम आणि आम्ही दोघीजणी तिथंच होतो.
बरं, मग त्यांना शंका कशी आली? हां.
दुसरी मावशी बोलते, मावशी इकडे ये गं, इथं किती बा बाथरूमला खूप लाल लाल झाले कशाचं. मग मी जाऊन बघितलं, बोले हो ना खूपच घाण. तर आमच्या दोघींचीच चर्चा झाली. तिकडनं मॅडम निघली बाथरूम, तुमचं काय चर्चा चालली गं? मी नाही मॅम बाथरूम घाण झालं आहे ते आम्ही बोलतोय. कुठे कुठे? मग मॅमनी जाऊन बघितलं आणि लगेच गेल्या वर्गात आणि मुलींना हॉलमध्ये घेतलं. हॉलमध्ये घेतलं आणि मुलींना काही सांगत होत्या इंग्लिशमध्ये. ते इंग्लिश कोणाला येते, इंग्लिशमध्ये त्यांना सांगत होत्या. मग चांगलं सांगत होत्या का वाईट सांगत होत्या माहिती नाही. आणि मग नंतर लागल्या बोलायला का हे मावशी यांना चक्कर, या खोट्या बोलतात. आणि त्यातले मग आता कोणीच निघाले नाही, फक्त एक ती आपली डॉक्टरची मुलगी काय ते हां ते त्यातली एकच सांगू शकत, त्यातली एकच मुलगी लागली बोलायला का मावशी मला आले गं आजच.
हं. हं.
मी ठीक आहे जा, आजच आले तर तुला काय घे बोललो, जा आजच आले.
घडलेल्या प्रकारासंदर्भात आतापर्यंत काय कारवाई केली आणि कशा प्रकारची कारवाई करणार आहात?
हां. आपल्या महिला आहेत ना, त्यांना घुसून तिला मारायला.
अहो, दोन मिनिटं आम्हाला बोलू द्या ना.
कुठल्याही प्रकारची कारवाई नाही.
पुढचं पाऊल काय असणार आहे पालकांचं?
त्यांना आपण आता अल्टिमेटम दिलेला आहे. दोन तासात जर त्यांचा राजीनामा आणि त्यांच्यावर जर पोस्को अंतर्गत जर कारवाई झाली नाही तर होणाऱ्या पुढच्या जे काही नासधूस असेल शाळेची, जे काही असेल त्याला जबाबदार प्रशासन राहील आणि ट्रस्टी राहील.
एक पालक म्हणून तुमचं पालक या ठिकाणी शिक्षकांची मनस्थिती आज काय आहे?
आज आज मुलींची मनस्थिती अशी आहे का त्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी त्यांना अक्षरशः आम्हाला फोर्स करावा लागतोय का ह्याच्या पुढे ही गोष्ट होणार नाही असं सांगून त्यांना शाळेत पाठवायला लागतंय. अतिशय निंदनीय प्रकार. आणि सगळ्यात खेदाची गोष्ट अशी का त्यांच्या शाळेच्या एकाही माणसाच्या चेहऱ्यावर त्याबद्दल दुःख नाही दिसलं किंवा दिलगिरी नाही दिसली.
दुःख नाहीये.
मला वाटतं का ही सगळ्यात खेदाची बातमी आहे, गोष्ट आहे का त्यांना ही गोष्टचं गांभीर्य अजून आलेलं नाही.
काल आपण त्या ठिकाणी होतात पालक म्हणून, आम्ही पण मीडिया म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्या ठिकाणचं एकंदरीत जर वातावरण बघितलं, त्यांनी तुम्हाला एक माफीनामा देखील लिहून दिला, त्या संदर्भात काय सांगाल?
हो, त्यांनी मला माफीनामा लिहून दिला, पण त्यात पण त्यांनी श अटी शर्ती घातल्या होत्या का हा माफीनामा फक्त तुमच्यापुरती असेल, हा मीडियामध्ये जाणार नाही, कुठल्याही गोष्टीला काही म्हणजे हे नव्हतं केलेलं. आणि तो माफीनामा त्यांनी हार्ड कॉपी त्यांच्या जवळच ठेवली.
विचारतो आता. हं? मॅडम, तुमचं नाव काय? एक मिनिट.
सुनंदा.
मॅडम, तुमचं नाव काय?
सुनंदा.
संपूर्ण सांगा.
सुनंदा आदिनाथ अवघडे.
अवघड आहे. बरं, काल ह्या आर एस तमानी शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जो प्रकार झाला, अ, काय नेमकं घडलं होतं?
सर, आम्ही त्यावेळेस क्लासमध्ये होतो. आम्ही पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षक आहोत. आम्ही क्लासमध्ये होतो आणि जे काही घडलं ते आम्हाला हे सव्वा दोनलाच कळालं. जेव्हा व्हॅन सगळे थांबल्या आणि जोपर्यंत व्हॅन सगळे मावश्या वगैरे धावत गेल्या की बाबा आता हे व्हॅनवाले थांबत नाही आहेत, ते निघतायत मुलं सोडून, तेव्हा आम्हाला हे काय प्रकरण कळलं की असं असं.
तोपर्यंत तुम्हाला काही माहीत नव्हतं?
तोपर्यंत काही नाही कळलं. का तर आम्ही चौ चौथीपर्यंतचे शिक्षक, हे सगळं जे मुली जे एकत्र होत्या ती पाचवी ते दहावीच्या होत्या.
एकूण किती मुली होत्या?
अशी एक्झॅक्ट फिगर नाही सांगू शकत.
बरं, आठवी, नववी, दहावीला कोण शिकवते इथं आता?
<laughs>